आज खरंच धक्काच बसला. कोणाला न समजणारा आज पराभव झालेला आहे बकासूर आणि चिक्याचा, कारण की ही जोडी अपराजित. सात वेळा ही जोडी एक नंबरची मानकरी असलेली ही जोडी आज असंच वाटलं होतं आठवे वेळेला देखील एक नंबर करेल, पण आज नशीब नव्हतं. सेमी क्रमांक 2मध्ये गाड्या सुटल्या. असं एक वेळ वाटलं होतं 700 फुटापर्यंत बकासूर आणि चिक्याच पुढे आहेत, पण बाजी मारली शॉटगन मेहरबानने. मेहरबान आणि रुद्रा ही गाडी देखील निकालावर जोरात पळाली, चांगल्या स्पीडने पळाली, म्हणून त्यांनी बाजी मारली मेहरबान आणि रुद्राने. मेहरबान देखील एक टॉपचाच नंदी आहे, सेम घोट सर्जासारखा पळ आहे, टॉपचाच पळ आहे त्या बैलाला, त्यामुळे त्यांनी निकालात बाजी घेतलेली आहे. पण आज धक्काच बसणारा निकाल होता सेमी क्रमांक 2चा बकासूर आणि चिक्याचा, कारण की न समजणारा हा पराभव आहे. खांदा देखील चेंज केला आहे, मला समजलं नाही हा खांदा का चेंज केला आहे. बकासूर डावीला होता आणि चिक्या उजवीला, पण ही रिक्स नको नको घ्यायला होते असं मला वैयक्तिक वाटतंय. पण असो, नशीब आज नव्हतं आपल्याला. आता खरी तयारी असणार आहे फॉर्च्युनर मैदानाची बकासूरची. आज बॅडलक होते आपले. धन्यवाद भावांनो.